आहे, महाराष्ट्रात सगळीकडे police bharti मोठ्या प्रमाणावर चालू आहे आणि सरकारने घोषणा केली होती की पोलीस भरतीसाठी आलेल्या मुलांना सोयी सुविधा दिल्या जाईल. बऱ्याच ठिकाणी मुलं त्या मैदानाच्या आजूबाजूला उड्डाणपुलाखाली एखाद्या भिंतीचा आसरा घेऊन पाऊस पडतोय, पाणी पडतोय, त्यांच्यासाठी कोणत्याही व्यवस्था नाही आणि म्हणून ब्रिज खाली अनेक ठिकाणी आणि महाराष्ट्रात सगळीकडे चालू आहे. म्हणून माझी सरकारने ही घोषणा केली होती, अजून हे काम चालू आहे, याच्यासाठी आपण या व्यवस्था कराव्या अशा प्रकारची सूचना आपल्या माध्यमातून मी सरकारला करतो.
सभापती महोदया, या संदर्भात सगळ्या युनिट्सला आपण सूचना दिलेली आहे. सगळीकडे मंगल कार्यालय देखील घेतलेले आहे. तथापि माननीय विरोधी पक्षनेत्यांनी जे काही निदर्शनास आणून दिलं आणि कुठे स्पेसिफिक असेल तर ती पण माहिती तुमच्याकडनं घेऊ आणि त्या युनिट्सला पुन्हा सांगू. पण आपण बऱ्याच ठिकाणी सगळीकडे सांगून मंगल कार्यालय घेणं, त्या ठिकाणी त्यांच्या व्यवस्था करणं असं केलेलं आहे. ठीक आहे, जिथे असा प्रॉब्लेम असेल त्या ठिकाणी पुन्हा नव्याने सांगून त्या व्यवस्था करण्यात येते.